कोकण चोर बाप्पा तिथला कोकणला निघालो आता आम्ही. गुड आफ्टरनून नाही, गुड इव्हनिंग. आणि सकाळची पाचची ट्रेन होती, संध्याकाळी पाचला येते. आता आम्ही निघालो, चाललोय बघा. भरलाय प्लॅटफॉर्म, भरलाय सगळा. चला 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 कोकण चला, गाडी पकडा. चला आता निघाली आमची गाडी चिपळूणला जायला. खूप वाट बघितली, सकाळपासून वाट बघितली, आता निघाली आहे. आता निघालो आम्ही. आता उद्यापासून कोकण तुम्हाला दाखवणार मी. चला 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 माहिती तुम्हाला कसं वाटतंय? से मैं कहूँ तुझसे रहना है तेरे. सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. आता मी पोहोचले आमच्या चिपळूण नायशी गावात. खूप बरं वाटतंय आणि खूप छान वाटतंय. आणि तुम्हाला माहितीच आहे, माझा पीस ऑफ माइंड फक्त गाव आहे. मला खूप बरं वाटतं आणि खूप आवडतं आणि खूप छान वाटतं. तर आणि गणपतीत म्हटलं तर हिरवगार नेचर आणि खूप छान छान. आणि आमचं पडवी बघा. ई! भाऊ अशी तुम्ही आले बॉडीवरती.
काय बॉडी काय काय हो, कट करा तो.
हे आमचे गणपती बाप्पा. झालं की आपण कोकणाला की जेवतो पानामध्ये बघा. पाण्यामध्ये जेवणाची पद्धत आहे, ती आम्ही पाळतोय. जे आम्ही पुढे आता जनरेशन, आजकालची जनरेशन ताटामध्ये जेवतात का, की कोकणात आलं की आम्ही पानामध्ये जेवतोय बघा.
अरे हे पण जेवण उठतील तरी तू तिथेच असशील.
या जेवायला या.
हाय गाईज, आता आम्ही चाललोय गौरी आणायला. गौरी आणायला निघालो आता. मग गौरी घेऊन येऊ, मग पूजा करू आणि गौरी नेसवू. एका हातात आमचं सामान आहे, एकाकडे गौरी आहे. ए चिल्ड्रन पार्टी पण निघाली आहे. आणि हे बघा निसर्ग, हिरवं हिरवं वातावरण माझं, आमचं कोकण सर बारी. आमच्या वहिनी स्माईल करतात मी बोलते म्हणून गाणं.
<laughs>
हाँ हाँ, वो तो देखा ना मैंने, थोड़ा ही था लेकिन.
हे आदिता कुठे गेलेली?
हाँ चलेगा, भेज दो.
तर ह्या रस्त्याने ही गुफा आहे, या गुफेतून आम्ही चाललोय आतमध्ये. गुफेतून आतमध्ये चाललोय
हो हो
आता. ह्या गुफेतून आम्ही आता आता गुफा पार करतोय एक
बाबांना फोन करायला सांगा, फॅन बंद करून ठेवलं नाही होतं बाहेरचा.
का?
हो बघा, येतोय व्हिडिओ. गुफा दाखव, गुफा.
अरे लांबून काढ रे, लांबून काढ रे.
गुफेत. गुफेतून आता चाललेलो आहे. गुफा दाखवतो तर लांबून कसं काढणार?
चला आपण ते ही स्टेप मारूया.
तर आता आम्ही पोचलेलो आहे डेस्टिनेशनला. या इथे
फिरलाय तो कस्तुरी, गोल गोल झालेले आहे.
अशा रीतीने आम्ही आता गौरीचं पूजन करत आहोत आणि आमची मंडळी ढोल वाजत आहेत. एवढी मंडळी आलेली आहे आमच्या बरोबर. टाळ वादक कुठे? टाळ वादक,
टाळ वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ वाजवा.
टाळ वाजवा टाळ. आणि ढोल वादक बघा कसे वाजवतात आपले.
गौरी घेतली आहे. आता गौरी घेऊन चाललोय घरी, माझी पूजा करणार, स्थापना करणार. झालेलं आहे घेऊन गौरीला. हे वाजवा, आवाज येत नाहीये.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव हो गजानन. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया.
गोंद मधून बाजूला होय. जोगवा जोगवा.
गणपती चालले गावाला.
गेला आहे की गेला?
ई.
थांबालो.
काट्यात काटे तिथे.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी.